शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र कृषी या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच आपण जे शेतकऱ्यांच्या समस्या येतात किंवा शेतकऱ्यांना सध्या स्थितीला आपली शेती करताना कुठल्या समस्या येत आहे त्याच्यावर आपण व्हिडिओ तयार करत असतो, ना की कुठलं तरी एखादी खुफिया प्रोडक्ट घेऊन यायचं की जे मार्केटमध्ये भेटत नाही, त्याला वेगळ्या पद्धतीने तिथपर्यंत पोहोचायचं, हे काम आपण करत नाही. महाराष्ट्रात सर्वत्र अवेलेबल होईल असाच प्रॉडक्ट आपण इथं घेतो. महाराष्ट्रात उपलब्ध होत नसलं ते प्रॉडक्ट तर तिथं अवेलेबिलिटी तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावात कशा पद्धतीने ते अवेलेबल करून देता येईल त्याच्यासाठी संपर्क साधण्यासाठी नंबर दिलेला असतो आपला. त्या नंबरवर फक्त एवढीच विचारपूस आपण करा शक्यतो की हा प्रॉडक्ट कुठे भेटेल. तुम्हाला कुठेही तुमचा जिल्हा सोडून जायची गरज नाही, तुमच्या जिल्ह्यातच तो प्रोडक्ट कसा उपलब्ध होईल ही माहिती आम्ही तुम्हाला निश्चित देऊ. तर शेतकरी बांधवांनो, आजपासून आठ दिवसाच्या आधी मला एक कॉल आला की गव्हामध्ये जे आपण खरीपमध्ये मक्का लावलेला आहे, खरीपमधील मक्का तण म्हणून उगलेला आहे, तर गव्हाच्या तणनाशकाने ते तो मक्का जाईल का? बाकीचे तण तर जाताच, परंतु मक्का जाईल का? कारण गवतवर्गीय मक्का देखील हा गवतवर्गीय पिकामध्येच येतो. तर शेतकरी बांधवांनो, मी ऑलरेडी गेल्या दोन तीन वर्षापासून काही ठिकाणी जे मक्याचे प्लॉट राहतात तिथं गहू लागवड झालेली असते, तिथं मका हा जातो, पण सुरुवातीच्या स्टेजचा मका हा जातो, साधारण एक दीड दोन इंचापर्यंतचा मका हा जातो. मोठ्या मक्यावर देखील आम्ही, माझ्याकडे फोटो उपलब्ध नसल्यामुळे थोडा व्हिडिओसाठी टाइम लागला. डेमो म्हणून मी एका ठिकाणी प्रत्यक्ष पाहिलं त्या प्लॉटवर जाऊन, कारण तुम्हाला इथं मी जातो सांगून देईल, परंतु प्रत्यक्षात त्याचे वापरण्याआधीचे फोटो आणि वापरल्यानंतर कशा पद्धतीने त्याचा रिझल्ट दिसतो हे दिसणं गरजेचं आहे. कारण यूट्यूबवर लाखोच्या संख्येने व्हिडिओ बनत आहे, कोणीतरी खूप शब्दांची कला दाखवून ऑनलाईन बरेचसे प्रोडक्ट विकले जात आहेत, ते वाईट आहेत याच्यात मला जायचं नाही, परंतु प्रत्यक्ष त्याचे प्रॅक्टिकल पाहिलेलं, ते पाहिल्यानंतर त्याचे फोटो किंवा व्हिडिओ स्वरूपामध्ये तुम्हाला दाखवणं हे जास्त गरजेचं मला वाटतं. त्यामुळे मी एक आठ दिवसापूर्वी थोडा डेमो म्हणून एका मक्यावर मारून पाहिलं की जेणेकरून ते फोटो तुम्हाला दाखवता येतील. मी मी लाख प्लॉट पाहिलेले असतील, पण ते माझ्यासाठी फायद्याचे आहेत. तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणं गरजेचं होतं म्हणून मी एक डेमो म्हणून घेतला. त्याचे फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. मोठ्या मक्यालाही मारून आपण तिथं पाहिलेलं आहे, तणनाशकची फवारणी करून पाहिलेली संदेशची. तर मोठा जो मक्का आहे तो तेवढ्या प्रमाणात व्यवस्थित कंट्रोल नाही होत की जो दोन तीन इंचाचा चार इंचापर्यंतचा मक्का आहे तो चांगल्या प्रकारे कंट्रोल होताना दिसतो. जो आपण फोटो पाहतोय स्क्रीनवर तो साधारण पाचवा दिवस आहे आज तिथं फवारणी घेऊन, आणि जो मोठा मक्का आहे त्याला दहा दिवस दहा दिवस इथं कंप्लीट झालेले आहे. अशा पद्धतीने तो कंट्रोल झालेला आहे. मोठा जो मक्का आहे त्याचा मधला पोगा हा कुजताना दिसतोय, परंतु एवढ्या मोठ्या मक्कावर शक्यतो टाळला गेलं पाहिजे. एवढा मोठा मक्का होतो तोपर्यंत इतका वेळ न घेता लवकर त्याला फवारणी केली तर निश्चित चांगला कंट्रोल हा तुम्हाला जे आपलं मुख्य पीक आहे गहू त्याच्यामध्ये संदेशने जो मका उगलेला आहे किंवा गवतवर्गीय तण गोलपानाचे तण उगवलेले आहे ते दीड ते दोन इंच तीन इंचापर्यंतच्या तणाला मारणं हे परफेक्ट स्टेज समजली जाते. तर शेतकरी बांधवांनो, हे संदेश काय आहे? संदेश हे गव्हासाठी वापरलं जाणारं एक एकत्रित तणनाशक आहे की जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे कुठलेही औषधं मिक्स करायचं काम नाही. याच्याने गोलपानाचे तणही जातील, लांब पानाचेही तण जातील. याच्यात घटक कुठला आहे? हे दोन घटक आहेत.
अशा पद्धतीचे दोन घटक या संदेशमध्ये आहे. याच्याने तण गोलपानाचे जातील, गवतवर्गीय जातील. तर शेतकरी बांधवांनो, याचा वापर कसा करायचा, डोस किती घ्यायचा हे देखील आपण इथं समजून घेऊ. हा व्हिडिओ मुख्य बनवण्याचा हेतू आहे हे ॲक्च्युली बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरला असेल, बऱ्याच चार पाच वर्षापासून वापरत पण असाल. हा बनवण्याचा मुख्य हेतू म्हणजे गव्हामधला मका जातो का, कारण गहू देखील गवतवर्गीय गवत वर्गीय पिकामध्ये येतं आणि मका देखील एकदल, ज्याला आपण गवतवर्गीय म्हणू शकतो किंवा सिंपल भाषेत एकदल पिकामध्ये येणारे हे दोन्ही पिकं आहे, मका आणि गहू. तर आपलं मुख्य पीक जे आहे ते गहू आहे, त्यामुळे आत्ता जो उगवलेला मका आहे आपल्या गव्हामध्ये ते आपल्यासाठी तण आहे, त्याला आपण तण म्हणून पाहतोय. तर शेतकरी बांधवांनो, मका जातो पण एक ते दीड, जास्तीत जास्त तीन इंचापर्यंतचा तण मका हा गव्हामधला जाईल. खाली ओलावा असणं आवश्यक आहे. याचा जो डोस आहे एकशे साठ ग्रॅम प्रति एकर आहे. आता मका हा थोडा लेट जातो गव्हामधला, म्हणजे त्याला साधारण आठ नऊ दिवस लागू शकतात. मी तुम्हाला आता हा जो फोटो स्क्रीनवर दाखवतोय हा पाचव्या दिवसाचा आहे लहान मक्यासाठी, मोठ्या मक्याचा दहाव्या दिवसाचा. मोठा मक्याला शक्यतो एवढा मोठा मक्का होतो किंवा एवढं मोठं तण होतं तोपर्यंत थांबणं हे चुकीचं आहे. आपल्यासाठी निश्चित उत्पन्नामध्ये घट घडवून आणणार आहे ते. तर याचं घेताना मिश्रण मिश्रण कसं करायचं, मुख्य औषध हे एकशे साठ ग्रॅमचं येईल तुम्हाला. याच्यात सर्फेक्टंट पाचशे एम एल येईल. पाचशे एम एल जे येते सर्फेक्टंट, तुम्ही त्याला स्टिकर स्प्रेडर म्हणू शकता. पाचशे एम एलचं सर्फेक्टंट येईल. याचं मिश्रण कसं करायचं, आता तुमचा पंधरा लिटरचा पंप असेल, तण हे योग्य स्टेजला असेल, एक दोन इंचाचा असेल तर तुम्ही नऊ ग्लास पाणी घ्या, नऊ ग्लास पाणी घ्या, त्याच्यात हे एकशे साठ ग्रॅमचं पाऊच येतं ते टाका आणि हे पन्नास पन्नास एम एल वरून टाकलं तरी चालतं, याच्यात मिश्रण केलं तरी चालेल. असे दहा पंप होतील तुमचे. दुसरा पर्याय आहे, वीस लिटरचा पंप असेल तर सात ग्लास पाणी घ्या, त्याच्यात हे एकशे साठ ग्रॅम मुख्य औषध टाका त्याच्यानंतर हे पन्नास पन्नास एम एल तुम्ही सॉरी पंचावन्न पंचावन्न एम एल घेतलं तरी चालतं किंवा याच्यात मिक्स केलं तरी चालतं. जवळपास पाचशे एम एल हे याच्यात टाकल्यानंतर तुमचे आठ पंप त्या ठिकाणी होतील. वीस लिटर पंप असेल तर, जर तुमचा पंधरा लिटरचा पंप असेल तर याच्यात दहा पंप होतील. तणनाशक महागडं आणण्यापेक्षा त्याचा वापर किती चांगल्या पद्धतीने करतो किंवा त्याचं मिश्रण कशा पद्धतीने करतो हे देखील खूप महत्वाचं आहे. हे खूप सोपं कॉम्बिनेशन आहे, एकच मुख्य औषध आहे आणि स्टिकर आहे. अजून मक्याच्या ह्याच्यात जर गेले तर हे दोघे घटक वेगवेगळे भेटतील तुम्हाला. याचं वेगळं मिश्रण, याचं वेगळं मिश्रण, त्याचं सर्फॅक्टंट वेगळं, असं तीन चार औषधांचं मिश्रण तुमचं योग्य प्रकारे झालं तर रिझल्ट येतो. परंतु जर तुम्हाला एकत्र कॉम्बिनेशन ऑलरेडी टेक्निकल जे ते व्यवस्थितपणे कॉम्बिनेशन जर कंपनीकडून मिळत असलं तर संदेश वापरायला निश्चितपणे हरकत नाही, योग्य स्टेजला वापरा. तर शेतकरी बांधवांनो, तुमचा जो प्रश्न होता आठ दिवसापूर्वी की गव्हामधला उगवलेला जो मक्का आहे तो संदेशने जाईल का, तर जाईल. दोन ते तीन इंचचा मक्का जर असेल तर परफेक्ट जाईल. आठ दिवस साधारण लागतील, कारण पाचव्या दिवसाचा आपण हा फोटो घेतलाय, अजून तीन दिवसामध्ये तो पूर्णपणे जळेल. मधला पोगा जर ओढला तर कुजलेला दिसतोय तो, त्याच्यामुळे गव्हामधला मक्का हा जातो. तर शेतकरी बांधवांनो, तुमचा तुमच्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चितपणाने आपल्याला भेटलं असेल. तर तुमच्या अशा अधिकाधिक प्रश्नांचं समाधान माझ्या माझ्याकडून होत आहे, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आपल्या महाराष्ट्र कृषी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. याच्यात तुम्हाला कुठलाही खर्च नाही. तुम्ही विचारलेल्या प्रश्नांचं समाधान हे प्रॅक्टिकली या चॅनलच्या माध्यमातून जर होत असेल तर निश्चितपणाने मला वाटतं तुम्ही या चॅनलला जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, कारण आपला शेतकरी हा स्वतःचा स्पर्धक नाही. उलट एकमेकांना जर तुम्ही मदत केली, एकमेकांकडून दोन गोष्टी शिकले तर निश्चितपणाने तुम्हाला शेती करणं सोपं जाईल. कारण शेतीमध्ये निश्चितपणाने मजुराची खूप मोठी समस्या आहे की जे तुमच्या घरी आलेल्या पाहुण्यांपेक्षा जास्त महत्त्व तुम्हाला आपल्या शेतात काम करणाऱ्या माणसांना द्यावं लागतंय. याचं कारण असं आहे की शेतीमध्ये मजुरा टंचाई ही खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि अशा पद्धतीचे जर नवीन नवीन तंत्रज्ञानाचे औषधं येत आहेत तर तुम्हाला चार माणसांचं, चार मजूर जिथं लागणार आहे तिथं एकटा संदेश एका माणसाने हे काम तुमचं पूर्णपणे करून देऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, अशा काही अजून शेतीमध्ये तुम्हाला अडचणी येत असतील तर निश्चित कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.